मंडळी, आपण आज सध्या आहो आर्वी तालुक्यात, वर्धा जिल्ह्यामध्ये कौंडण्यपूर जवळचं एक गाव आहे. आणि मला जाताना इथं थोडंसं हे शेत पिवळं पडलेलं दिसलं. इथं पहा, कपाशीची हाईट वगैरे व्यवस्थित झालेली आहे, पात्या वगैरे चांगल्या आहे, परंतु झाड थोडंसं पिवळसर वाटते आणि अशामुळे एक धोका निर्माण होतो. तो धोका म्हणजे पातीगळ. ठीक आहे, इथं तुम्ही पाहू शकता या पातीचा एक वेगळाच कलर इथं आलेला आहे आणि याला जर वेळेच उपाययोजना मिळाल्या नाही तर ही पाती गळ होऊ शकते निश्चित. तर मग याच्यासाठी काय केलं पाहिजे? पिवळेपणा घालवण्यासाठी एकदम स्वस्त उपाय सांगतो. मॅग्नेशियम सल्फेट घ्यायचं आहे तुम्हाला 60 ते 80 ग्राम, म्हणजे एवढी जर हाईट तुमच्या कपाशीची असेल तर मॅग्नेशियम सल्फेट घ्यायचं आहे तुम्हाला 60 ते 80 ग्राम आणि सोबत Agri Power Safal घ्यायचं आहे 40 मिली. या दोनच औषधाने तुमचं 100% झाड हिरवं पडेल. तुमच्याकडे जर DAP शिल्लक असेल तर 1.5 किलो DAP 9 litre पाण्यात भिजवत ठेवा आणि दुसऱ्या दिवशी ते जे तयार झालेलं पाणी आहे 10 लिटर पाणी, ते एका पंपाला 1 लिटर वापरा, 100% झाड हिरवं पडणार. आणि हे कशामुळे झालं हे तुम्हाला थोडक्यात सांगतो. पहा, इथे तुम्ही जमीन पाहू शकता, हलकीशी चुनखडी जमीन आहे. अशा जमिनीमध्ये याचं प्रमाण लवकर दिसेल आणि जी जमीन हलकी आहे म्हणजे पांढरीची जी जमीन म्हणतो आपण, त्या जमिनीतसुद्धा याचं प्रमाण थोडंसं लवकर दिसेल. परंतु काळ्या जमिनीत जर पाणी साचलं असेल तरच फक्त तुम्हाला असा कलर कपाशीचा दिसू शकतो. आणि या सगळ्या प्रकारच्या जमिनीमध्ये मी सांगितलेलं औषध तुम्ही वापरू शकता. आणि हे होते फक्त आपण दिलेलं खतं, जे दिलेलं खतं आहे सततच्या पावसामुळे लीच आउट झाले, म्हणजे वाहून गेले, पिकाला पाहिजे त्या प्रमाणात मिळाले नाही. हे याचं मुख्य कारण आहे. मंडळी, टेक्निकल माहिती आवडली असेल चॅनल जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.